पक्षफुटी, युती, आघाडी आणि सत्ता या चारच गोष्टींभोवती सध्या महाराष्ट्राचं राजकारण फिरतंय. सध्या loksabha निवडणूक सुरू असताना अनेक जण एकमेकांवर चिखलफेक करत आहेत. महाराष्ट्रात पवार विरुद्ध पवार हा सर्वात प्रतिष्ठित सामना पाहायला मिळणार आहे. त्यातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक गौप्यस्फोट केलाय, तो म्हणजे शरद पवारांनी स्वतः भाजपासोबत जाण्याची तयारी केली होती. यानंतर राजकीय वातावरण अजूनच तापलंय. यावर शरद पवारांची प्रतिक्रिया आली असून त्यांनी अजित पवारांचा हा दावा पूर्णपणे फेटाळलाय. आता राजकारण म्हटलं तर दावे प्रतिदावे आलेच, पण या गोष्टीत खरंच तथ्य होतं का? शरद पवारांना भाजपासोबत युती करायची होती का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. शरद पवार 60 वर्षांचा राजकारणाचा अनुभव, 3 पिढ्यांचं राजकारण त्यांनी पाहिलंय. त्यामुळे महाराष्ट्रातील नाही तर भारतातील सर्वात प्रतिष्ठित राजकारणी म्हणून त्यांची ओळख. 1999 साली काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थापन केली. यानंतर 2004च्या निवडणुकीत पुन्हा काँग्रेस पक्षासोबत त्यांनी युती केली. पुढे ही युती कायमच राहिली. त्यात शिवसेना आणि भाजपामध्ये अनेकदा युती झाली, मात्र त्यांचे अंतर्गत वाद कधीही निवळले नाहीत. 2019मध्ये देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा पहाटेचा शपथविधी तर प्रसिद्धच आहे. 3च दिवस त्यांची युती टिकली होती. यानंतर उद्धव ठाकरे, शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांनी एकत्र येऊन महाविकास आघाडी ही नवीन युती तयार केली आणि राज्यात सरकार स्थापन केलं. पण एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली आणि अजित पवार यांनी राष्ट्रवादी फोडली. दोघेही आता भाजपासोबत महायुतीत सत्तेत आहेत. राष्ट्रवादी फोडण्यावरून अजित पवारांवर अनेकदा आरोप करण्यात आलेत. मात्र या आरोपांना उत्तर देत अजित पवार म्हणाले की भाजपामध्ये जाण्याची तयारी तर आधीच शरद पवार यांनीच दर्शवली होती. त्यातच महाराष्ट्रातील अनेक राजकीय तज्ज्ञांनी या बातमीला दुजोरा दिलाय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भाजपाबरोबर युती करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला होता. अजित पवार म्हणाले की सत्ताधारी पक्षाचा खासदार असेल तर कामं झटपट व्हायला मदत होते. हे महाराष्ट्राच्या राजकारणात आम्ही पाहिलेलं आहे. उद्धव ठाकरेंचं सरकार जात होतं तेव्हा राष्ट्रवादीने सरकारमध्ये सामील व्हावं याकरता अनेक आमदारांनी शरद पवारांना पत्र लिहिली होती. यामध्ये रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, राजेश टोपे यांचाही समावेश होता. आमच्या मतदारसंघातील कामं आत्ता कुठं सुरू झाली आहेत? कोरोनाची 2 वर्ष अडचणीची गेली. लोक आपल्याला कामं करता निवडून देतात, विकास व्हावा म्हणून निवडून देतात. आम्हाला सरकारमध्ये जायचं आहे असं त्या पत्रात म्हटलं होतं. यावरून प्रफुल्लभाईंना म्हणजेच प्रफुल्ल पटेल यांना आणि जयंत पाटलांना अमित शहांशी चर्चा करा असं सांगितलं होतं. चर्चेकरता आम्ही निघालोही होतो, पण नंतर पवार साहेबांनी सांगितलं की तिथे जाऊ नका, इथेच फोनवरून चर्चा करा. परंतु अमितभाई म्हणाले की असं होत नाही, सरकार बनवायला आपण निघालो आहोत. तुमचा मागचा अनुभव चांगला नाहीये. मागे तुम्ही अनेकदा आमच्याबरोबर यायचं ठरवलं, अनेकदा तुम्ही आम्हाला पाठिंबा दिला, पण तुमची भूमिका ठाम नसते, तुमची फोनवर बोलण्यासारखी विश्वासार्हता नाहीये. पण साहेबांनी सांगितलं की इकडेच बोलायचं.
पण शहा म्हणाले की मी फोनवर बोलणार नाही, फोनवर इतक्या महत्त्वाची चर्चा करायची नसते, असं अजित पवारांनी उघड केलंय. यामुळे शरद पवारांची भाजपाबरोबरची युती होऊ शकली नाही. परिणामी राष्ट्रवादीत फूट पडली. नुकत्याच एबीपीच्या मुलाखतीत अजित पवार यांनी हा खुलासा केलाय. 2014, 2017 आणि 2019 असं तीनदा भाजपासोबत जाण्याचे प्रयत्न झालेत, असे अजित पवार म्हणाले होते. शिवसेनेला महायुतीतून बाहेर काढून राष्ट्रवादीने महायुतीत येण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता आणि आमच्या वरिष्ठांनीच हा प्रस्ताव ठेवला होता. आम्ही कधीच केंद्रातील लोकांशी बोललो नाही, फक्त वरिष्ठ आणि प्रफुल्ल पटेलच बोलायचे, असे अजित पवारांनी यावेळी सांगितलं होतं. छगन भुजबळ यांनी या बातमीला दुजोरा दिलाय की शरद पवारांनी भाजपामध्ये जाण्याचा प्रयत्न केला होता. मात्र याला प्रत्युत्तर म्हणून शरद पवार यांनी सर्वच आरोप फेटाळलेत. शरद पवार म्हणाले की 2014च्या निवडणुकीत भाजपाला पाठिंबा देणं हा शिवसेनेला भाजपापासून वेगळं करण्यासाठीचा प्लॅन होता. मला वैयक्तिक भाजपामध्ये जाण्यात रस नव्हता. आम्ही आमच्या प्लॅनमध्ये यशस्वी झालो आणि आज उद्धव ठाकरे आमच्या सोबत आहेत. मुळात अजित पवारांना भाजपासोबत जायचं नव्हतं, त्यांना सत्तेत यायचं होतं. आता राजकारण म्हटलं तर आरोप प्रत्यारोप आलेच, त्यातच यंदा baramatiमध्ये नेत्यांची नाही तर नात्यांची लढाई पाहायला मिळणार आहे. त्यामुळे पवार कुटुंबीय एकमेकांचे असे गुपित उघड करत चालले आहेत. आता अजित पवार भाजपासोबत आहेत, पण राजकारण कोणाला कोणाच्या पक्षात ढकलू शकतं याबद्दल काहीच सांगता येत नाही. त्यामुळे आता loksabha निवडणुका आणि आगामी विधानसभा निवडणुकाच राज्याचं भवितव्य घडवू शकणार आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.